सगळे अंजिराची झाडं मोठी असतात. प्रत्येक
खराब झालेलं आहे काय?
पात्र. हो, तो खराब उन्हाचा चट्टा पडलेला आहे.
भाऊ बोल ना. अरे रुद्राक्ष घालतो की मी तिथं पाहिलं ते बादली मध्ये म्हटले काय एवढी मोठी.
नाही राव, इकडे एकच घेऊन जाणं नाही ना वाटत, मग ते दोन तीन तरी दिसले पाहिजे. ही साईज स्टँडर्ड आहे.
लई मोठी साईज ती.
त्या तुलनेत बागेपेक्षा याला रेट चांगले आहेत
चांगली हाती आहे.
आणि वर्षभर चालू. बागेचं वर्षातून एकदाच पीक.
हम्म.
आता याचं हे बघ, ही कळीसुद्धा पुढे साधारणतः दोन हजार वीस साधारणतः दोन हजार वीसला मी ही झाडं इथे लावलेली आहेत.
समोर पहा.
यापूर्वी इथे माझ्याकडे द्राक्ष बाग शेती होती. त्याच्यात अवकाळी पाऊस आणि योग्य भाव न मिळाल्यामुळे कंटाळून आम्ही ती शेती काढून टाकली आणि त्या जागी इथे पेरूचं आम्ही झाडं लावले. एकरी हजार झाडं लावलीत. दहा बाय चारवर आम्ही त्याची लागवड केली आणि द्राक्ष बागेचं जे जुनं ड्रीप होतं आमचं त्याचाच तिथं ठिबकचा उपयोग केला आणि नंतर सहा महिन्यानंतर आम्ही फळं धरायला सुरुवात केली. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीपासून आमची फळांची सुरुवात झाली. साधारणतः आम्ही साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास फळं घेतो.
त्यामुळे काय होतं, किलोमध्ये तीन फळं बसतात. एका झाडावर आम्ही साठ फळांची संख्या ठेवतो. त्यामुळे जनरली एक झाड आमचं हे वीस किलोपर्यंत उतरतं. म्हणजे एकरी तुमचं दोनशे क्विंटल वीस टनापर्यंत माल हा आम्ही एका सीझनमध्ये हार्वेस्ट करतो. आणि आमचा हा भाव जो आहे तो भाव पन्नास रुपये प्रति किलोने हा फिक्स आहे वर्षभराचा. त्यात आम्ही असा दुसरा प्रयोग असाही केला की अर्ध्या शेतीमध्ये आम्ही पेरू हे पूर्ण वर्षभर चालवून दिलेत. म्हणजे असं समजायचं आमच्याकडे पूर्ण वर्षभर कंटिन्युअसली पेरू मिळतात. म्हणजे याला सदाबहारसुद्धा म्हणू शकतो आपण. सदाबहार व्हरायटी आहे. आम्ही वर्षभर पेरू चालवल्यामुळे आमचा जो व्यापारी वर्ग आहे किंवा जो खरीददार आहे तो पण कायमस्वरूपी टिकून राहिला. त्यानंतर आमच्या प्रत्येक गल्लीच्या एकाड एक गल्ली आम्ही जनावरांसाठी एक चारा केलेला आहे. तो चारा आम्ही जनावरांना टाकतो आणि जनावरांचं जे शेण आहे ते आमचं ह्या बागेला मिळतं. त्यामुळे आमची शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत देण्याची गरज पडत नाही आम्हाला. त्यामुळे हे बऱ्यापैकी आम्ही हे नैसर्गिक शेती करतो. त्यामुळे याला एक सुंदर चव पण येते आणि एक सुंदर चकाकीसुद्धा राहतेच. आणि एकरी दोनशे टन जर मा दोनशे क्विंटल जर माल निघाला, वीस टन जरी माल निघाला तरी तो पन्नास रुपयाने सरासरी दहा लाखांपर्यंत उत्पन्न होतं. याला लागणारा मेन खर्च म्हणजे ही पिशवी आणि फोम आहे. तो जनरली आपल्याला दीड ते पावणे दोन लाखापर्यंत तो खर्च येतो आणि बाकीचं राहिलेलं सगळं जवळपास उत्पन्न आपलं राहतं. याला लागणारे पेस्टिसाईडसुद्धा खूपच कमी आहेत.